या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठ व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रकाश अण्णा टावरे, ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य श्री अशोकराव कानसकर, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष अजिंक्य भाऊ पोखरकर, सामाजिक कार्यकर्ते सयाजीराव टावरे आणि आपल्या वाडीचे ज्येष्ठ आणि सोसायटीचे माजी चेअरमन श्री बबनराव धोंडीबा टावरे, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळेचे मुख्याध्यापक बोंबले सर, सहशिक्षिका थोरात मॅडम, अंगणवाडी शिक्षिका वळशे मॅडम, सहशिक्षिका सारिकाताई टावरे, उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशामध्ये एक आनंदाचा उत्सव अभिमानानं साजरा केला जातो. परंतु हा उत्सव का साजरा केला जातो त्या पाठीमागं काहीतरी कारण हे असणार आणि हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपल्या देशाची अशी स्वतःची राज्यघटना अस्तित्वात नसल्यामुळं इंग्रजांच्या राज्यघटनेनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार चालू होता आणि त्यासाठी तत्कालीन सरकारनं एक घटना समिती तयार केली आणि या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती तयार करण्यात आली आणि त्याचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भारताची राज्यघटना एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार झाली आणि एकोणीसशे एकोण एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी ही राज्यघटना आपल्या देशासाठी लागू करण्यात आली. म्हणून हा सण हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण म्हणून आपण साजरा करतो. अधिक बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु गावामध्ये ग्रामसभा आहे आणि उशीर खूप झालेला आहे, त्यामुळं या आज कार्यक्रमाच्या निमित्तानं जो सरांनी शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम या ठिकाणी घेतला, विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असं वक्तृत्व वक्तृत्व असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे सादर केले, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांना ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं, ज्यांच्या आईवडिलांनी मार्गदर्शन केलं, या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.